क्यूआर कोडवाल्या नंबर प्लेटसाठी ऑनलाईन अर्ज करताना फसव्या साईटपासून सावध रहा. राज्य सरकारच्या नवीन नियमानुसार आता 2019 पूर्वीच्या प्रत्येक वाहनांना क्यूआर कोड असलेले नंबर प्लेट असणे बंधनकारक आहे. त्यामुळे आता प्रत्येक वाहनधारक QR code high security registration number प्लेटसाठी ऑनलाईन अर्ज करत आहेत. 1 मे पासून ज्यांच्या वाहनावर ही नंबर प्लेट नसेल, अशा वाहनांवर 10,000 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. या दंडाचा भूदंड टाळण्यासाठी अनेक अनेक वाहन चालक धडपड करताना दिसून येत आहेत. ब्रह्मपुरी तालुक्यामध्ये एकच फिटमेंट सेंटर सुरू करण्यात आलेले आहे. अशातच सायबर गुन्हेगार फसव्या ऑनलाईन साईट सुरू करून वाहनधारकावर डल्ला मारण्याच्या तयारीत असताना दिसून येत आहे. क्यूआर कोड ही नंबर प्लेट लावण्यासाठी शासनाच्या अधिकृत transport.maharashtra.government.in या साईटवर ऑनलाईन नोंदणी करा. त्यात निवडलेल्या तारखेला वेंडरकडून नंबर प्लेट बसवून घ्या. महत्त्वाचं म्हणजे शासनाचे अधिकृत वेंडर सोडून इतर ठिकाणाहून नंबर प्लेट बसवू नका. तसेच टू व्हीलर मोटरसायकलसाठी 450 रुपये अधिक जीएसटी व थ्री व्हीलरसाठी 500 रुपये अधिक जीएसटी, तर फोर व्हीलरसाठी 745 रुपये अधिक जीएसटी मोजावे लागणार आहे. मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.